सव्वा सात झाले सकाळचे आणि पुन्हा एकदा आपण आलोय मॉर्निंग फिशिंगला. इकडे ना व्हलपाडायची शक्यता जास्त आहे, त्याच्यामुळे इकडून ना सावकाश जायचं. लागला बघा शिंपवरती. ये ये बबन्या. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलचे एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सव्वा सात झाले सकाळचे आणि पुन्हा एकदा आपण आलोय मॉर्निंग फिशिंगला सकाळी सकाळीच. तर काल आपण आलेलो इकडेच आणि काल मस्तपैकी एक जिताडा पकडलेला, कानाई पकडलेली मोठी. तर परत आज सकाळी आलो. कसं माहिती आहे, आता दोन दिवस सुकती होती तर खाडीत जास्त मासा सुकतीलाच लागतो आणि आता दोन दिवसानंतर आपल्याला परत फिशिंग करता येणार नाही खाडीत, तर नेक्स्ट लो टाईडची वाट बघायला लागेल. तर खाडीमध्ये जास्त मासा लो टाईडलाच मारतो. तर आज आहे ताण साधारण, सुकती उशिराची गेली असेल. सुकतीचं आणि भरतीचं कसं असतं माहिती आहे, आज जर सातची सकाळी भरती असेल किंवा सुकती असेल ना तर उद्या साडेसात किंवा पावणे आठची असणार, म्हणजे दररोज अर्धा ते पाऊण तास लेट असतं. पाणी थोडंसं खाली गेलं असेल. आज जवळजवळ लो टाईड साडेआठची असेल, आठ साडेआठची असेल. काल लवकर होती थोडीशी. बघूया काय लागतंय ते आणि दोन तासानंतर साधारण घरी जाऊ. चला तर पुन्हा एकदा जंगल सफारी चालू झाली. इकडे यायला जंगलातून जरा वाट आहे, जंगल सफारी करून लगेचच जातो स्पॉटवरती आणि तिकडे जाऊन भेटू. तर हे बघा, हे इकडे आलोय आणि हा इकडे आलेला नारळ मिळाला बघा, चांगला आहे एकदम. तर ह्याला ठेवून देऊया, जाताना घरी नेऊ. पंचवीस तीस रुपये भेटलं म्हणून हरकत नाही. <laughs> पाणी ऑलमोस्ट कालच्या एवढंच आहे, थोडंसं जास्त आहे फक्त. ते खाली होईल आता, कमी होईल बरंचसं. साडेआठपर्यंत पाणी खाली जाईल, त्याच्यानंतर टाईट टर्न होईल. हवा सुटते सकाळीच ना, भारी वाटतं मस्त खाडीवरती. चला सेटअप लावतो लगेच, भेटू. इकडे ना व्हलपाडायची शक्यता जास्त आहे, त्याच्यामुळे इकडून ना सावकाश जायचं. काल दोनदा व्हलपांडलो इकडे. दगडावर पायच द्यायला नको, ह्या एवढे दगड खराब आहे ते. तर समोरच्या दगडावर जायचं आपल्याला आणि त्याच्यावरून कास्टिंग करायचे. पाणी थोडंसं आहे एक्स्ट्रा इकडे. जाम बेकार दगड हा मित्रांनो, हे पाय अजिबात राहत नाही याच्यावर.
हा मोठा दगड एकदम मस्त आहे वरती, भारी आहे. तर सेटअप कालचाच आणला आहे. मेजर क्राफ्टचा इंद्रा आहे रॉड नऊ फुटाचा आणि डायवाची लगून आहे फाय थाउजंड सिरीज. लुकाना कर्ली टेलच लावला आहे पण कलर वेगळा आहे आणि कास्ट अँड कॅचचा जिगेड आहे. चला तर सुरुवात करूया, बघूया काय विषय, मासं बिसं हत काय. पाणी कमी व्हायला पाहिजे थोडंसं, अजून थोडंसं कमी होईल, पा तासाभराने पाणी बरोबर होईल. खाडीत आगला. अरे shut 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 मित्रांनो, स्ट्राईक होती मस्तपैकी, हुकच झाला नाही मासा. <laughs> सेकंड कास्टलाच ओढला होता, हुक नाही झाला. तर कडेला मारतो ह्याचं कारण कडेला खडप आहे, त्याच्यामुळे आता पाणी खडपावर आहे, सो मासा कडेला थांबला असणार. मस्तपैकी मारला होता तांबोशीने. सकाळीच लगेच मासा लागला असता बघा कालच्यासारखा. आज वातावरणात धुकं आहे बरंच, काल थोडंसं मोकळं वातावरण होतं, आज बरंच धुकं आहे, पण खाडीपात्र एक नंबर वाटते. लूर चेंज करूया, हार्ड लूर लावूया. एवढे हार्ड लूर आहेत आपल्याकडे, कुठला लावणार? हा सिंकिंग आहे, ह्याला लावू काय? पाणी डीप आहे अजून. श्रिम्प लावून बघूया. हंट हाऊसचं श्रिम्प आहे, फायर टायगर. तर श्रिम्प जास्त यूज नाही करत मी, श्रिम्पला पण रिपोर्ट खतरनाक असतो. बघूया ह्याच्यावर गेम होता काय.
लागला बघा शिंपवरती. <laughs> काय काय आहे, चांगली साईज वाटते मित्रांनो. का नाही वाटतं की तांबूशी आहे. मस्तपैकी उचलला बघा श्रिम्पवरती पहिल्याच. आता हुक कितपत झाल्या माहीत नाही, पण साईज मस्त वाटते, साईज चांगली आहे. काय आहे काय पण विषय काय होतो, तांबोशी असेल तर काय फरक नाही पडत, पण कानई असेल ना, जिताडा असेल तर उडी मारतो लगेचच. पण साईज मस्त आहे. पहिल्याच कास्टला शिंपला उचलला. <laughs> काय लक होतं बघा. शिंप यूज नाही करत मी, दचके मारते म्हणजे तांबूशी आहे वाटतं, पण धावते मध्ये मध्ये कानासारखी. तांबूश असली ना तर साईज चांगली असेल. हा अरे कुठे आहे कुठे? ओ हो कानई आहे मित्रांनो, कानई आहे, कानई आहे, कानई आहे, कानई आहे, कानई आहे मित्रांनो, कानई आहे, कानई आहे. आज ड्रॅगमध्ये तेल टाकलं आहे आणि साईज चांगली आहे हा, लहान नाही एकदम, पण खाली जातो हळूच. हुक चांगली झाली आहे. हा बघा, असा ड्रॅग जायला पाहिजे कानाईला. काल जात नव्हता, काल आपला ड्रॅग जात नव्हता ओढून कानाईला. असा सरसरत जायला पाहिजे कानाईला ड्रॅग, तर कानाई उडत नाही. हे बघा, अशी गेली पाहिजे धावत, नाहीतर उडी मारणार. जर असं पळायला नाही भेटलं कानाईला तर उडी मारणार. तर घाई करूया नको, कुठे धावते ती धावू देत. हुक कितपत झाले का आयडिया नाही, पण साईज मोठी आहे काल कालच्या एवढी नाही पण मो चांगली साईज आहे एकदम. <laughs> सुटू नको रे बाबा फक्त, बाकी काय पण कर. आई बघा वरती आलेली. हो हो ये ये बबन्या, खूप चांगली झाली. अरे बिग साईज आहे पण मित्रांनो, बिग साईज बिग साईज, एकच नंबर. अरे खतरनाक, वू येस, <laughs> मस्त जिताडा लागलाय परत एकदा. आणि श्रिम्पवरती लागलाय. हंट हाऊसचं श्रिम्प जवळजवळ वर्षभर पडून होतं आपल्याकडे, सुटली नसती, एकदम हुक टाईट बसला होता. हंट हाऊसचं श्रिम्प आहे हे, फायर टायगर. पहिल्याच कास्टला पकडलं श्रिम्पच्या. ओ थांब ना बबन्या. तर साईज बघा, ही पण एक नंबर साईज आहे. नाही म्हटलात ना तरी दोन किलोच्या वरतीच आहे, अडीच तीन किलो पण होईल वाटतं, अडीच किलो तरी होईलच होईल कशी पण. तर एक नंबर साईज आहे मस्तपैकी, खतरनाक. हो सकाळीच काम झालं एक नंबर. तर हिला ठेवून देऊया. फडफडीत कान आहे, काय पीस आहे बघा कसला खतरनाक, एक नंबर साईज आहे. लाईव्ह शॉट भेटला असेल तुम्हाला. आज कशी मशीन काम करत होती बघितलात, ऑइल टाकलं त्याच्यामध्ये, असा ड्रॅग घेऊन जाता आला पाहिजे कानाईला, मग उडता नाही येत. हे जवळजवळ वर्ष दीड वर्ष माझ्याकडे पडून होतं, त्याला यूजच नाही करत. आणि अचानक आता काय सुचलं, मी बॉक्स ओपन केला ना, त्याच्यामध्ये श्रिम्प लावलं. आणि हे बघा अक्षरशः खराब झालेलं श्रिम्प आहे, हे मी फेकून देणार होतो त्या दिवशी. एक नंबर काम केलं फायर टायगर, शाबास. चला परत कास्टिंग करूया. आले आले एक स्ट्राईक मिस झाली, पण ही लगेचच लागली, दहा मिनटं पण नाही झाली आपल्याला आज फिशिंग करून इथे. मजा आ गया, बहुत मजा आ गया. इथे मोठा मासा लागला ना तरी लँड करायला जागा मस्त आहे. इकडे पाणी असेल ना तर एक नंबर काठापर्यंत घेऊन जाता येतो मासा. असं श्रिम्पला खाली सोडलं फक्त आणि थोडा वेळ फक्त असं उचललं वरती, लगेच श्रिम्प उचललं. आणि हुक जबरदस्त झालेली, सुटली नसती तशी लगेचच, छान हुकअप झालेली. श्रिम्प हंटाऊसचा आहे, पण फक्त मी त्याचा हे आहे ना हुक आहे ना तो चेंज केला आहे मी. तर दोन श्रिम्प होते आपल्याकडे मागवलेले गेल्या वर्षी, गेल्या वर्षी जवळजवळ दीड वर्ष झाले असेल, गेल्या वर्षीच्या अगोदरच. आज मजा आली खूपच, फाईट खतरनाक होती हा मित्रांनो, म्हणजे भारी वाटलं आज. काल कसं माहिती आहे आपला ड्रॅग व्यवस्थित काम करत नव्हता ना, त्याच्यामुळे लफडा होता खरोखर, आणि ती लकीली बाहेर आलेली. आज कसं बघितलं ना, एक नंबर खेळून खेळून बाहेर आली मस्तपैकी. वरच्या साईडने मारून बघूया. तर असा मासा लागला ना तर मला वाटतं उद्या पण सकाळी मला यायलाच लागेल. <laughs> तर मित्रांनो श्रिम्पने स्वतःचं काम केलंय, तर त्याला थोडासा आराम देऊया. चिंगूळ हे बघा, तोंड पण याचं खराब झालेलं आहे बघा, सगळं चिपकून चिपकून खराब झालेलं होतं. एक नंबर काम केलं बंटाने. तर कालची शेड लावूया. हुक परत एकदा प्लायरने सरळ केला काल घरी जाऊन. तर फायर टायगरला लगेच मारतो वाटतं. तर हा पण कलर सेम आहे श्रिम्पसारखाच, फायर टायगरच कलर आहे. चला तर लूर वापरूया थोडा वेळ. हे कसं, अरे बाबा शेट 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 मित्र नो, झाडावर गेला लूर, आता तो येत नसतो मला वाटतं. फास्ट रिट्रीव्ह केला तर येईल कदाचित. आला आला, नशीब नशीब नशीब. झाडावर गेला आता फास्ट ओढायचं, हळूहळू ओढलात ना मग झाडाला अशी गिरकी घालतो लूर फांदीला, गिरकी घातली की विषय संपला, मग लूर येत नसतो झाडावरून. कानायला जेवढी ओढ स्लो असेल ना जिताड्याला तेवढी झापकन पकडणार. रबर शेड असेल ना तरी स्लो आणायचं एकदम नॉर्मल, तर जिताडा लवकर पकडतो फास्टपेक्षा. तर बघूया अजून थोडा वेळ कास्टिंग करून. काम तर काय झालं एकदम एक नंबर असं, काय जास्तची अपेक्षा नाही आपल्याला. कसं माहिती आहे, लूरला परफेक्ट ॲक्शन देणं महत्त्वाचं असतं आणि आप-, आपण अजून पण एवढं शिकलो नाही, प्रो अँगलर नाही झालो आहोत. तर साधारण साधारण जमतं तसं आपण फिशिंग करतो, पण मजा येते, कसं पण का होईना मजा येते. चला ही मारली लास्ट कास्ट, रिट्रीव्ह करतो आणि सामान कुंडाळूया. तर मित्रांनो फिशिंग थांबवली आजची पण, आणि आज पण एक नंबर असा कॅच झालाय. हा बघा कसला खतरनाक. तर मस्तपैकी कानाय भेटले पुन्हा एकदा. काल पकडली ती मोठी होती आणि ही त्याच्यापेक्षा छोटी आहे, पण एक नंबर साईज आहे. जवळजवळ जवळजवळ अडीच तीन किलो असेल असं वाटतं मला. तर घरी जाऊन कालच्यासारखं तुम्हाला वेट दाखवेनच. कालची होती ना तिचं एवढं डोकं होतं, माझ्या एवढ्या हाता एवढं एवढं डोकं होतं तिचं. मित्रांनो सगळं सामान पॅक केलंय, मासा भरला पिशवी, आणि पिशवी आणली होती आज माशासाठी नाही आणलेली ॲक्च्युली. तर आपल्याला ना जाताना मळ्यातून भांबुर्डा न्यायचा होता, त्यासाठी पिशवी आणलेली. पण आता ह्याच्यात भांबुर्डा काय राहणार नाही, मासा आला तर भांबुर्ड्यासाठी संध्याकाळी परत यायला लागेल खालती. चला हो इकडं भावेशा भावेशा आणलो वजन करूक.
तीन किलो तीन किलो पंच्याण्णव ग्रॅम म्हणजे तीन किलो शंभर ग्रॅम आहे हा बघा, एक नंबर.
पंच्याण्णव.
म्हणजे तीन किलोचा पीस. कालचा दीड किलो एक्स्ट्रा होता भावेश,
लांब पण होणार तो.
लांब पण होतो ना रे, पण एक नंबर साईज आहे ना.
हम्म, लांब पण होता. होय.
खुश झालं ना, दोनदा मासा दाखवले दोन दिवस. <laughs> पण हो बिचारो मासा खायत नाही का, पकडूची मजा घेऊची असता. तर सकाळी फिशिंगला गेलेलो, जाम मजा आलेली आणि मासा पकड मासा लागला ते खुश होतोच. आणि फुटेज बघितला असाल, एक नंबर भेटली. म्हणजे लाईव्ह स्ट्राईक सहसा भेटत नाही आणि खतरनाक मोठ्या माशाची लाईव्ह स्ट्राईक भेटली, नादच खुळा काम. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.